नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm किंवा Diploma in Pharmacy D Pharm किंवा मग M Pharm, Master of Pharmacy M Pharm या सगळ्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आता अंतिम टप्पा सुरू आहे. कॅप राऊंड चार सुरू होणार आहे. तर त्या कॅप राऊंड चारचा ऑप्शन फॉर्म कोण कोण भरू शकतं, कधीपर्यंत ते भरता येईल, याबाबत महत्त्वाचा अपडेट. शिवाय या ठिकाणी बी फार्म आणि एम फार्मच्या बाबतीत अनेक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरत असताना कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा नॉन क्रिमिलियरची रिसिप्ट अपलोड केली असेल, त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या सूचना देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर माहिती घ्यायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही बी फार्म किंवा एम फार्मच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिलियर याची रिसिप्ट अपलोड केली असेल तर आता तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट हे तुम्हाला कॅप राऊंड चारचा रिपोर्टिंगचा शेवटचा दिवस आहे त्याच्या अगोदरपर्यंत अपलोड करायचं आहे. मात्र या ठिकाणी एस ई बी सी अर्थात मराठा आरक्षण आणि ओ बी सी या कॅटेगरीसाठी कास्ट व्हॅलिडिटी, फक्त कास्ट व्हॅलिडिटी म्हणतोय मी, जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी देण्यासाठी सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याबाबतचं सूचना या ठिकाणी सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. अर्थात एकोणतीस ऑगस्ट रोजीच त्यांनी ती नोटीस काढलेली होती की या ठिकाणी फक्त एस ई बी सी आणि ओ बी सी या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठीच फक्त फक्त जात पडताळणी प्रमाणपत्र, ज्याला कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, त्याच्यासाठीच फक्त मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बाकी जर तुम्ही नॉन क्रिमिलियर एन सी एलची रिसिप्ट अपलोड केली असेल आणि आता तुमच्याजवळ तुमचं नॉन क्रिमिलियर आला असेल तर ते तुम्हाला सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती तुमच्याच लॉग इनमध्ये डॅशबोर्डवरती एक पर्याय येत असतो की upload C V C N C L, तिथे जाऊन तुमच्या लॉग इनमधून तुमचं ते डॉक्युमेंट अपलोड करून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही महत्त्वाची सूचना आहे. अदरवाईज ॲडमिशन प्रोसेसला तुम्हाला अडचणी येऊ शकतात. फक्त कास्ट व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, ती पण एस ई बी सी आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी. ओके, अर्थात आता आपण कॅप राऊंड चारबाबत बोलूया. कॅप राऊंड चार कोण कोण भरू शकतं? तर ज्यांनी कॅप राऊंड तीनमध्ये not freeze betterment केलेलं किंवा काही कारणास्तव कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्मच भरला नव्हता, असे विद्यार्थी कॅप राऊंड चारचा ऑप्शन फॉर्म भरू शकतात. फक्त ज्यांचं कॅप राऊंड तीनमध्ये ॲटो फ्रीज झालं आहे किंवा स्वतःहून फ्रीज करून ॲडमिशन घेतलं आहे कॅप राऊंड तीनमध्ये, असे विद्यार्थी कॅप राऊंड चारसाठी एलिजिबल नाही आहेत. ओके, ठीक आहे. आणि आणखीन एक मी यापूर्वी व्हिडिओ बनवलेला की यावर्षीपासून इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड विद्यार्थ्यांना स्वतःच्या लॉग इनमध्ये भरता येतो, तर त्याबाबत सविस्तर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आता आपण कॅप राऊंड चारबाबत बोलूया. कॅप राऊंड चार कधीपासून सुरू होतोय? तर इथे बघू शकता वेबसाईटवरती तुम्ही तुमचा जो कॅप राऊंड आता रिपोर्टिंग सुरू आहे कॅप राऊंड तीनचं, आज लास्ट डे आहे बी फार्मच्या बाबतीत रिपोर्टिंगचा, डिप्लोमाच्या बाबतीत पण आज लास्ट डे आहे कॅप राऊंड तीनच्या रिपोर्टिंगचा. कॅप राऊंड चार जो आहे त्याच्यासाठी ज्या सीट वॅकेन्सी असतील, अर्थात कोणत्या कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा वॅकेंट आहेत, ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस अर्थात एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कॅप राऊंड चारसाठी सीट वॅकेन्सी येईल. त्यानंतर एक नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबर, लक्षात ठेवा, एक नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड चारसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर त्याचा निकाल आहे तो सहा नोव्हेंबर रोजी येईल आणि सात नोव्हेंबरपासून ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला मिळालेलं कॉलेज घेण्यासंदर्भात जी काही प्रोसेस असते ती करून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही फ्रीज करत असाल तर त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग देखील तुम्हाला त्या दरम्यानच करायचं आहे. लक्षात ठेवा, नवीन बदललेल्या नियमानुसार कॅप राऊंड चारमध्ये मिळेल ते कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागणार आहे. आणि बाकी मग खाली इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड आणि कॅप राऊंड नंतर ज्या व्हॅकंट सीट असतात त्याबाबतची पण प्रोसेस दिलेली आहे. ॲडमिशन कधीपर्यंत कॅन्सल करता येतं यावर पण मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील पाहून घ्या. आता आपण बोलूया डिप्लोमाच्या बाबतीत. डिप्लोमा अर्थात डी फार्मच्या बाबतीत पाहायचं झालं तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी डी फार्मचा जो कॅप राऊंड चार आहे त्याचं जे काही सीट वॅकेन्सी आणि ऑप्शन फॉर्म कधीपर्यंत भरता येईल ते आपण पाहूया. तर डी फार्म अर्थात डिप्लोमा इन फार्मसीच्या बाबतीत कॅप राऊंड चारचे जी सीट वॅकेन्सी आहे ती एकतीस दहा दोन हजार पंचवीसला येईल. एक तारखेपासून तीन तारखेच्या दरम्यान तुम्हाला तो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. सहा तारखेला त्याचा रिझल्ट येईल आणि सात तारखेपासून दहा तारखेच्या दरम्यान तुम्हाला फ्रीज करणं किंवा त्या कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करणं ही प्रोसेस घ्यायची आहे. ओके, आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कॅप राऊंड चारमध्ये मिळेल ते कॉलेज हे तुम्हाला घ्यावं लागणार आहे. होप सो दिलेली माहिती आवडली असेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.